नमस्कार माझ्या भारतीय बंधू आणि भगिनींनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत हा विषय तुमच्यासाठी कदाचित महत्त्वाचा असेल किंवा नसेल, पण येणाऱ्या भविष्यकाळात हा विषय फार महत्त्वाचा असणार आहे. कारण आज भारताचं राजकारण ज्या रस्त्यानं चाललेलं आहे याच्यानंतर येत्या 10 वर्षात हे राजकारण पूर्णपणे बदललेलं असणार आहे आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये म्हणजे भविष्यकाळामध्ये राजकारणामध्ये असे काही चेहरे आणि असे काही व्यक्तिमत्व आपल्यासमोर असणार आहेत की जी या भारताचं भविष्य, भवितव्य आणि संपूर्णच भारताचा लेखाजोखा स्वतःच्या हातात ठेवतील. तर या नेत्यांमध्ये मला आज दिसतंय त्यामध्ये rahulgandhi हा तर हुकमाचा एक्का असणार यात शंकाच नाही, पण त्याचबरोबर भारतामध्ये काही असे प्रमुख नेते असतील की जे या भारताचं भविष्य घडवतील आणि चांगलं किंवा वाईट हा काळ ठरवेल. हे नेते त्यांच्या कर्तृत्वातून देशाचं भवितव्य चांगलं घडवतील किंवा वाईट घडवतील हे काळ ठरवेल. पण हे नेते जे मी आज पाहतोय की जे तरुण नेते आहेत ते भविष्यकाळात या भारताचं नेतृत्व हातात घेतलेले असतील आणि त्या नेत्यांबद्दल आजच आपण माहिती करून घेणं किंवा त्यांच्याबद्दल आजच आपल्याला काही नॉलेज असणं, काही संदर्भ माहिती असणं हे गरजेचं आहे. आणि त्या नेत्यांची थोडक्यात नावं घ्यायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं आहे कन्हैया कुमार, sujatambedkar किंवा महुआ मोईत्रा किंवा त्यानंतर असतील गौरव गोगोई किंवा त्यानंतर असतील तेजस्वी यादव अखिलेश यादव आणि अशी बरीच नावं आहेत की जी या भारताचं भवितव्य घडवणार आहेत. पण याचबरोबर ज्यांना कुठलाही राजकीय किंवा सामाजिक असा बॅकग्राऊंड नाही आहे, पण ते स्वतःच्या हिमतीवर या देशाच्या राजकारणामध्ये स्वतःचा ठसा उमटवून आहेत, असे काही लोक, ज्यामध्ये आर्या राजेंद्रन किंवा दमयंती माझी किंवा तुम्हाला सांगतो रफिया माहीर किंवा मारुती गेजिक, अजून स्नेहा पाडयान किंवा यशोधरा राजे शिंदे, चंद्रज्योती सिंग, अनन्या सिंग, रोशन वडासेरी, लक्ष्मी डागर. आणि इतकंच नव्हे तर अजूनही OBC, ST, SC म्हणजे दुर्लक्षित समजल्या गेलेल्या समाजांमधून अनेक नेतृत्व समोर येत आहेत. या नेतृत्वांमधून आपल्या भारताला नेतृत्व देणारे म्हणजे आपल्या भारताचा विकास साधण्यासाठी या भारताला सक्षम बनवणारे अनेक तरुण आज भारतासाठी आणि भारताच्या विकासासाठी खूप खूप श्रम घेतात ते, मेहनत घेतात ते, काम करतात ते. ते अजूनही लाईमलाईटमध्ये नाही आहेत, प्रकाशामध्ये नाही आहेत, पण ते या देशाचं नेतृत्व हमखास स्वीकारणार आणि बलदंडपणे स्वीकारणार आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हा भारत सक्षम होणार हे मला म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचं आहे. पण मित्रांनो, मी हा व्हिडिओ फक्त यांची ओळख करून देण्यासाठी करतो आहे, पण इथून पुढच्या भागांमध्ये मी तुम्हाला या सगळ्यांची म्हणजे जे पण नेतृत्व या भारतात उदयाला येत आहेत या सगळ्यांची ओळख, माहिती आणि त्यांच्याबद्दलची पूर्ण कार्यपद्धती किंवा त्यांनी केलेलं आजपर्यंतचं कार्य, ते इथून पुढं काय करू इच्छितात, त्यांच्या भविष्यातले काय प्लॅन आहेत, या सर्वांवर मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढची माहिती घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या फार फायद्याचा ठरणार आहे, म्हणून सर्वांमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. जितकं शेअर कराल तितकं हा भारत सक्षम होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.